तर विकास झालाय का?
विकास नाही झाला.
मध्ये आले
आमच्या घरासमोर विकास नाही झाला. कुठे विकास झाला ती माहित नाही. आमच्या घरासमोर विकास झाला नाही.
का? विकास झालाय का?
नाही, बिलकुल.
अनुषंगाने
या ठिकाणी 70% लोकांपाशी साधा राशन कार्ड नाही, त्यांचे नावे दुरुस्त नाही, त्यांच्याकडे कसल्याच प्रकारचा आयडेंटिफिकेशन साठी कार्ड नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा बिगोल वाजलाय आणि त्याच अनुषंगाने नेते लोकांची धावपळ उठलेल्याचं चित्र पाहायला मिळते. आणि आपण आज औसा बाजारपेठेमध्ये आहोत आणि अक्षरशः पाहिलं गेलं तर जनतेचा कौल कसा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, उमेदवार कसा पाहिजे?
उमेदवार जनतेचे कामे करणाराच असावा लागणार आणि जनतेच्या जे जे काय सोडवणूक आहेत आणि जे म्हणजे मूलभूत सुविधा लागतात ते करणाराच असावा उमेदवार.
बरं, विकास झालाय का?
हो, झालं. जर मागच्या जर पंचवार्षिकचा विषय घातला तर त्याच्यापेक्षा जे आता आमच्या इथं जे नंतर जे ह्याचं प्रशासकीय जे काम होते ते आमदार साहेबांनी भरपूर काम केले औशामध्ये.
तर अफसर बाबांनी काही कामं केले तर
त्यांच्या काळात त्यांच्या एरियामध्ये कामं झालेत, पण बाकीचे हिंदू एरियामध्ये कामं झाले नाहीत.
हिंदू एरिया म्हणजे नेमका काय?
म्हणजे कसं आहे, कॉन्ट्रमेशन त्यांच्या एरियामध्ये त्यांच्या जिथं जिथं सीट आले त्यांनी तिथला विकास केला, परंतु बाकी औसा ओसाडच आहे. हो.
आपल्याबरोबर अजून काय आहे, काय सांगाल काका, विकास झालाय औसाचा?
मी औषध राहत नाही.
तर आपल्याबरोबर अजून काय काय आहेत, काय सांगाल, विकास झालाय?
औशाचा विकास झालेला आहे साहेब. पण 40 वर्षामध्ये झाला नव्हता, ती 5 वर्षात पहिल्या टर्न आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी भरपूर विकास केलेला आहे.
आत्ता ओबीसीला जागा सुटली आहे, उमेदवार कसा हवा आहे?
उमेदवार हित करूच पाहिजे, उमेदवार चांगलाच पाहिजे. उमेदवारानं पुढल्या 5 वर्षात काय काम करावं काय नाही हे सगळं चांगलं करणारा उमेदवार निवडून देणार जनता.
बरं, विकास काम अफसर बाबांनी केली आहेत किंवा असं याच्या अभिमन्यूंनी केली आहेत, असं त्याच्या धडपड लागले, त्याच्या नेमकं कोण विकास कामं केली?
ह्या 5 वर्षामध्ये आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे. पहिलं कवाच काम झालेलं नाही.
विकास झालाय?
आमच्या घरासमोर विकास नाही, अतिक्रमण आहे. NB Shaikh साहेबांनी सांगितलं की आमची शीट आल्याबरोबर ती उचलून टाकीन आम्ही अतिक्रमण. त्यांची शीट आली परंतु काढून टाकले नाही. ती रोड नाही, नाली नाही. नाली केले बी, नाली कसं केले आमच्या घरासमोरून नेऊन असं वळवले. समोर इस्टेट नाली निघायची, इस्टेट नाली नाही केले, तिथून कट केले. तिकडून बी पलीकडून बी आमच्या घरासमोरून तिकडून बी इस्टेट नाली निघायची, तिथून कट केले, दुसऱ्या नालीला जोडले, इस्टेट काढले नाही.
तर विकास झालाय का?
विकास नाही झाला.
अभिमन्यूने कोटी निधी आणले.
आमच्या घरासमोर विकास नाही झाला. कुठे विकास झाला ती माहीत नाही. आमच्या घरासमोर विकास झाला नाही.
विकास झालाय का?
नाही, बिलकुल
अनुषंगाने अभिमन्यू पवारांनी कोट्याधीश निधी आणलाय आणि काळापलट केलाय औसाचा, त्याच्यावर काय आहे?
केलं ना काम साहेबांनी, भरपूर काम केलं. हां, नवीन बस स्टँड आहे, परत हॉस्पिटलचं काम, सिव्हिलचं भरपूर झाले काम साहेबांनी. नगराध्यक्ष साहेबांनी काहीच केलं नाही, स्वतः गुत्ते घेतले, स्वतः कामं केले, असं अतिक्रमण करून हडप केले, काही काम केलं नाही.
नगर अध्यक्षाचं काय नाव आहे?
अफसर शेख.
विकास केला नाही त्यांनी?
काय काय बिलकुल नाही, स्वतः फक्त गुत्तेदारी करून स्वतः हडप केले जागा, काही नाही.
आमदार साहेबांनी विकास केलाय?
भरपूर केले. 100 बेडचं हॉस्पिटल आहे, नवीन बस स्टँड आहे, हां, गल्लोगल्ली रोड रस्ते आहेत, अजून का पाहिजे?
विकास केला ना तर चला अजून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
भरपूर.
काय सांगाल, विकास झालाय का?
दुसरं नाही, त्याला असं नाही.
हा? आपल्या बरोबर आजो आहेत, काय सांगाल, या औसाचा विकास झाला?
औसाचा विकास हा तुम्ही स्वतः पाहणी करूनच बघा की औसाचा विकास झाला का. औसाचा विकास झाला फक्त कागदोपत्री, कोट्यावधीचे पत्र येतात आणि ते गायब होतात. फक्त विकास झाला म्हणजे गुत्तेदारीचा विकास झाला. मागील 2016 राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता होती, त्यानंतर कोरोना काळ झाला, त्यानंतर 2021 निवडणूक झाली पाहिजे ते पण झालं नाही. 4 वर्ष भाजपाच्या नियंत्रणाखाली औसा नगर परिषद होते. म्हणजे मागील 9 वर्षात औसा शहराचा भकास झालेला आहे, विकासाच्या नावावर भकास झालेला. आज त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नसल्यामुळे आज दोन्ही पक्ष लोकांना लाभ लोच डायरेक्ट आज पैसे वाटण्याचं काम हा राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते किंवा त्यांचे नेते करत आहेत, कारण त्यांच्यापाशी मुद्दाच नाही. आज त्यांनी कोणत्याही प्रकारच्या विकासाचं ठामपणे सांगू शकत नाही. हे समोर बघा बिल्डिंग, हे 2018 साली मंजूर झालेली बिल्डिंग आहे, पण आज किती वर्ष झाले, 8 वर्ष झाले त्याचं बांधकाम पूर्ण करू शकले नाही. कसला विकास होणार आहे औसा शहरात? हे रोड आहे बघा, हे मुख्य रोड आहे, हा रोड जातो पार मेन रोड ते किल्ला मैदान ते पार तहसीलपर्यंत रोड जाणार. हा विकास झालेला आहे का बघा तुम्ही स्वतः. विकास कसलाच प्रकार झालेला नाही, फक्त विकास झाले त्या भाजपा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचा.
तर आता या अनुषंगाने तुम्हाला उमेदवार कसला पाहिजे? म्हणजे आता जी चालू आहे पंचायत समिती, नवीन यांना संधी देणार का जुन्याला जे आहे?
नगरपालिकेला माझ्या मते युवा जे पुढे ते यायला पाहिजे, जे सामाजिक कार्य करू शकतात किंवा जे समाजात राहू शकतात असे उमेदवार पुढे यायला पाहिजे. आज राष्ट्रवादीची पहिली यादी जाहीर झालेली आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाची डॉक्टर अफसर शेख माजी नगराध्यक्षांनी पहिली यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये घरचे 3 आणि त्यांच्या संस्थेतले 4 कर्मचारी असे 7 नावं त्यांनी इथे दिलेले. म्हणजे त्यांच्या संस्थेमध्ये नोकर असलेले त्यांना 3 उमेदवारी देतात.
म्हणजे जनतेतील लोकांना ज्याला समजायला पाहिजे की व्याख्या काय नगरसेवकाची, लोकांची कामं काय असतात, पर्सनल लोकांची कामं काय असतात, विविध संस्थेत आहेत, विविध त्यांची योजना असतात. आज ह्या या ठिकाणी हा राष्ट्रवादीचा गड म्हणून उभा जात आहे. या ठिकाणी 70% लोकांपाशी साधा राशन कार्ड नाही, त्यांचे नावे दुरुस्त नाही, त्यांच्याकडे कसल्याच प्रकारचा आयडेंटिफिकेशनसाठी कार्ड नाही. येणाऱ्या काळात एखादा NRC झाली किंवा एखादा निवडणुकीचा SR झाला तर त्यांच्यापुढे कसल्या प्रकारचा डॉक्युमेंट त्यांचं उपलब्ध नाही. नुसता निवडणूक आली का 15 दिवस लोकांना दारू पाजवायचं, काहीतरी साहित्य वाटायचं आणि पैसे वाटायचं, याच निवडणुकीचा त्यांचा उद्देश आणि हा त्यांचा संकल्प आहे. सत्तेतून पैसा, पैसेतून सत्ता.
तर आपल्याबरोबर अजून आहे, काय सांगाल, कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला नगरपंचायत?
आमचा स्वतःचा उमेदवार आहे शरद पवार, तुम्ही शहराध्यक्ष आहे. आमचे 4 लोक आहेत उभा टाकलेले. आघाडी आहे आमची, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी युती आहे आमची.
तर आपल्याबरोबर अजून नागरिक आहेत, काय सांगाल, कसा उमेदवार पाहिजे पंचायत समिती
गावाचा कारभार सुधारणार, रोड रस्ते, हा नगर परिषद, गाव नळ पाणी समजी सुविधा देणारा उमेदवार पाहिजे आम्हाला.
नगरपंचायत? विकास झालाय का?
विकास थोडा थोडा होऊ लागला, पण व्हावा तितकं 100% झालं नाही. असा पाहिजे की 100% विकास करणार माणूस पाहिजे.
आपल्याबरोबर अजून काय आहेत, काय सांगाल, विकास झालाय?
झालाय की.
काय काय केले?
कोण काय केलं? पहिलेच नगराध्यक्षने केलेत ना कामं, चांगलेच केलेत.
आमदार साहेबांनी विकास केला, कायापालट केला असं चित्रपट.
आमदार साहेबांनी पण केल्यात, अशा अवशेष नगराध्यक्षने पण केले.
आता कोण येईल वाटते तुम्हाला?
तर ते सांगता येत नाही साहेब, <laughs> सांगता येत नाही, काय सांगता येत नाही. ते आज कसं आहे राजकारण नाही, आपण तर कशाला हे ते म्हणायचे, तरी पण मी जी मनात आहे ती येते, येतेच.
मनात आहे ते येते. आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, विकास झालाय, काय प्रतिक्रिया आहे?
नगराध्यक्षासाठी आता सध्या महिलेसाठी OBC महिलेसाठी जागा सुटलेली आहे. तर आता OBC महिला आतापर्यंत आमच्याकडे सुटलेली नाही, आतापर्यंत ओपनसाठी सुटलेलं होतं पुरुषासाठी. आता कुठल्या महिलेचा आतापर्यंत आम्हाला कुठलाच अनुभव नाही, त्यासाठी आम्ही कसं सांगू शकणार?
बरं, तुम्हाला उमेदवार कसला हवा आहे?
आम्हाला विकास करणारा उमेदवार पाहिजे, जेणेकरून लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि वेळोवेळी आमच्या कामाला येणारा पाहिजे.
बरं, पाण्याची आणि याची व्यवस्था केली गेली आहे. अभिमन्यू पवारांनी कोटीचा निधी आणलाय, कामं विकास कामं केली, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
अभिमन्यू पवारांनी भरपूर कामं केलेली आहेत.
पण त्यांनी जी कामं केली ती शेततळ्याचे केले, नरंग्याचे केले, बसस्टँड आणलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या लेवलनं ज्याला तेवढं जे त्यांना करता येते ते त्यांनी केले. पण आमच्या नगराध्यक्षांनी इथं जे कामं केले ते आता त्यांचे स्वतःचे काय कामं केले आता त्यांनाच माहिती. त्यांनी जी कामं केले ते आता बाबा अफसरने कामं केलेली आहेत. त्यांनी 25 वर्षापासून नगराध्यक्ष होते, त्यांनी रोडचे कामं केले. आता काही समोर स्ट्रीट लाईट आहे, ते स्ट्रीट लाईट मला तर आतापर्यंत चालू दिसली नाही. लावली तोपर्यंत ते आता हे स्ट्रीट लाईट जी लावली ते फक्त पैसे उचलण्यासाठी आणि ते टेंडर पास करण्यासाठी केले का ते मला माहीत नाही. पण आमच्यासमोर तर आतापर्यंत हे सगळे जे स्ट्रीट लाईट आहे, तुम्ही थोड्या वेळाने येऊन बघा, ते स्ट्रीट लाईट ज्यावेळेस लावली त्यावेळेसच चालू होती, पुन्हा नंतर चालूच नाही आणि बंदच आहे. मग त्यांचं बिल पास झालं का नाही? तुम्ही आता हे तुम्ही मुद्दा उचलायला पाहिजे की बाबा हे स्ट्रीट लाईट लावलेले नंतर तुम्हाला जे टेंडर पास करून घेतलं, पुन्हा त्यानंतर लाईट तुम्ही चालू केली का नाही हे कोण जनतेने विचारलं तर त्यांनी चालूच केली नाही. मग ह्या टेंडरचे पैसे कसं काय काय घेतले तुम्ही लाईटी बंद असताना? टेंडर पास केल्यानंतर मग तुमची कामं तुम्ही नुसतं कागदपत्री केले का नुसतं त्या ह्याच्यावर जे माणसाचं दाखवलेलं असते नकाशा त्याप्रमाणे केले?
पण पाण्याची व्यवस्था जे नगरसेवक होते, 25 वर्ष होते नगरसेवक अफसर बाबा, त्यांनी खूप कामं केली असं म्हटलं जाते.
नाही नाही, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, पाणी भरपूर येत आहे. मी फक्त सांगतो की बाबा हे लाईटीचं रोडवरलं जे लाईटीचं काम केलेलं आहे हे लाईटी फक्त बंद आहे. त्यांनी भरपूर कामं केली आहेत, टँकर केलेले आहेत, त्यांनी बरेच कामं केलेले आहेत नगराध्यक्षांनी. त्यांना आपण काही नाव ठेवू शकत नाही, पण त्यांनी जी कामं केली होते ते नगराध्यक्ष असताना त्यांनी भरपूर कामं केले. पण आताच्या जे उमेदवार आहेत त्यांचं आता आपण काही सांगू शकत नाही, कारण आताचं नगरसेवक ओबीसी महिलेसाठी आहे. ओबीसी महिला आता कुठला कोणाला निवडून द्यायचं काय द्यायचं चेहरा आणखीन कोणाचा डिक्लेअर झालेला नाही. ह्यांनी दिले फक्त फोटो न देता नावं दिली, पण आणखीन कोणाचा डिक्लेअर झाला नाही. ज्या दिवशी उमेदवारी भरतील त्या दिवशी आम्हाला लक्षात येईल की बाबा कुठल्या उमेदवाराला आम्ही चॉईस करायचं, कुठल्या उमेदवाराला निवडून द्यायचं, हे फॉर्म भरल्याशिवाय काही सांगता येणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, डमी अर्ज भरपूर असतात, त्यासाठी आम्ही आता नगराध्यक्षासाठी कुठल्याही उमेदवाराचं नाव घेऊ शकत नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतंय की कसला नगरसेवक हवा आहे, काय हवा आहे, कसा राहावा आणि ते काय?
नगरसेवक हा माणसाळ्याला पाहिजे, पिसाळ्याला नको. पैशाला जर राहिला तर माणसाळ्याला पाहिजे, जेणेकरून ज्याने माणसामध्ये राहायला पाहिजे. एखाद्या गरिबाने फोन केला तर ते फोन उचलला पाहिजे, फोन उचलून त्याचे म्हणणं ऐकलं पाहिजे, त्याचे म्हणणं ऐकल्यानंतर त्याचं काम काय आहे ते पूर्ण विचारपूस करून त्याचं काम केलं पाहिजे. असा नगराध्यक्ष आम्हाला या जनतेमधून पाहिजे. पण सध्या असा नगराध्यक्ष आता तर आम्हाला कुठलं बघण्यात आलेलं नाही.
औसाहून Manik Munde, story.com, Latur.